श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने पडघा वन विभागाच्या कार्यालयावर निषेध मोर्चा.
श्रमिक संघटना जिंदाबाद आदिवासी कृषी ढोर नाही माणूस आहे, मंगूर मासे तलाव बंद झालेच पाहिजे,
जिंदाबाद जिंदाबाद. माणूस आहे, माणूस आहे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
भिवंडी तालुक्यातील राहूर ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात वनजमिनीवर मोठ्या प्रमाणात वनपट्टाधारकांनी व इतर लोकांनी कब्जा करून अनधिकृत मत्स्य तलाव तयार केले आहे. त्यामुळे सांडपाणी नदीत सोडले जाते व त्याची दुर्गंधी परिसरात पसरली आहे. सागाव येथील वनजमिनीवर कब्जा असणाऱ्या आदिवासींना विश्वासात घेऊन वनपट्टे मान्य करावे या मागणीसाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीने पडघा वनक्षेपाल कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पडघा वनक्षेपाल शिवराम वाळिंबे यांनी संघटनेच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून 15 दिवसात अनधिकृत मत्स्य तलाव व अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्यात येतील व सागाव येथील वनजमिनीवरील वनपट्टेसंबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत 5 जूनला बैठक घेऊन तोही प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्याने मोर्चाची सांगता करण्यात आली. संघटना महिलेच्या ठिणगीच्या अध्यक्षा जया पारधी, सचिव संगीता भोमटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढण्यात आला होता. तालुका सचिव केशव पारधी, मोतीराम नामकुडा, युवक अध्यक्ष मुकेश भांगरे, गणेश सापटे, यशवंत भोईर, दुष्यंत घायवट, रघुनाथ वाघे, आशा भोईर, लक्ष्मी मुकणे, प्रकाश राऊत, राजेंद्र टोले, मोहन शिंदे, कुणाल जाधव, कुमार कोतवाल आदी पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
जो पालघरचं आंदोलन झालं आणि त्यानंतर आपण आपल्या भिवंडीमध्ये या वर्षाचा मला वाटतं पहिलाच आंदोलन असेल की आपण आंदोलन करताना आपलं आंदोलन करण्याची हौस नसते, परंतु जर एखादा अधिकारी जर मगरूर असेल तर त्याला 20 नक्की परांडी म्हणजे गेंद्याची काठी असेल त्याला 20 नक्की परांडी टोचावंच लागते आणि म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला ती वेळ आली आणि आपण इथं आलो. इथे येण्याचं कारण म्हणजे विशेष की या पडघा रेंजच्या हद्दीमध्ये आपल्या संघटनेचं काम चालतं आणि या ठिकाणी यांच्याच कृपा आशीर्वादाने जर तुम्ही पडघ्याच्या 1-2 किलोमीटर बाहेर जर गेले तर त्या ठिकाणी जवळपास एक 100च्या वर म्हणजे 100 एकराच्या वर, मग ती कोणाच्या कब्जातली असेल, काही ओसाड जागा असेल वन जमिनीची, त्या जमिनीमध्ये मोठे मोठे तलाव खोदलेले आहेत. आणि ते तलाव कशासाठी? गावठी मासे पाळायला नाही, किंवा त्याच्यामध्ये काही कटला हे असे नाही, तर त्याच्यामध्ये मंगूर मासे का ज्यांना फक्त मांस लागतो, मग तो माणसाचा असो, जनावराचा असो, नाही तो कोंबड्यांचा असो, त्या माश्यावर जगणारे हे जे मासे आहेत म्हणजे त्या माशांचे तलाव, आणि त्या तलावातलं पाणी दर महिन्याला डायलिसिस म्हणजे हे बदललं जातं आणि बदलताना ते पाणी नदीमध्ये सोडलं जातं, तेच पाणी विहिरीमध्ये जातं, तेच मध्ये बोरिंगमध्ये जातं आणि त्या ठिकाणची जी दुर्गंधी पसरते, यामुळे लोक त्रस्त झालेलेच आहेत. परंतु ज्या ठिकाणी जी जमीन कसण्यासाठी दिले त्या ठिकाणी अशा प्रकारे व्यवसाय चालतात. दुसरी गोष्ट अशी आहे की यांच्याच कृपा आशीर्वादाने जवळपास अशा मोठ्या अशा जागेमध्ये अनधिकृत बांधकाम आहेत, फार्म हाऊस आहेत, कंपाऊंड आहेत, लोकांची घरं तोडून त्या ठिकाणी कंपाऊंड झालेले आहेत. आणि याला केवळ इथला जो काही वन अधिकारी आहेत, म्हणजे मला वाटतं इथून तर वरपर्यंत सगळे असते याच्यामध्ये, यांच्याच सगळं यांचे खिसे भरले, हा आपला आरोपच आहे की यांचे खिसे भरले की हे सगळं काम होतं. पण एखादा माणूस जर चुकून जर असा एका ठिकाणी थोडं शेत काढत असेल तर लगेच धावत जाणार, एखादा आयना झाड तोडून लगेच धावत जाणार, का तो गरीब आहे. पण हे मोठे मोठे दलालाच्या मागे लागून इथलं वन अधिकारी, इथली समाधी यंत्रणा त्यांना साथ करते. आणि या संदर्भात आपण मोर्चा काढणार नव्हतो, आपण.